सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीला पूर आल्याने प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. मोहोळ तालुक्यातील अष्टे गावचं तर प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. या नागरिकांचं कधीही न भरून येणारं हे नुकसान आहे. त्यांनी काबाड कष्ट करून या ठिकाणी घर संसार जमा केला होता. अनेक वर्षे त्यासाठी गेली होती, परंतु काही 2-4 दिवसाच्या महापुराने हे सगळं वाहून नेलेलं आहे. शालेय विद्यार्थ्यांचं तर प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. आत्ता आपण या ठिकाणी पाहू शकता, प्रचंड असं मोठं या ठिकाणी भगदाड या घरामध्ये पडलेलं आहे. या पुराच्या पाण्याने या घराचं होत्याचं नव्हतं केलं आहे. प्रचंड असं नुकसान या कुटुंबाचं झालेलं आहे. यामध्ये जे शालेय साहित्य आहेत किंवा जे डॉक्युमेंट आहेत या खड्ड्यात पडलेले आहेत आणि हे घर पूर्णपणे या पुरामुळं अडलेलं आहे. या कुटुंबाचं लाखो रुपयाचं नुकसान या पुरामध्ये झालेलं आहे. कधीही न भरून येणारं नुकसान आहे. हे जर घर परत बांधायचं म्हटलं तर यांना अनेक वर्ष कष्ट करावं लागेल, अनेक वर्ष यासाठी जातील, परंतु शासनाने अशा कुटुंबाकडे लक्ष देण्याची गरज आहे. आपल्यासोबत हे कुटुंब आहे. तर मावशी, कधी घर बांधलं होतं आणि कसं हे आरलं?
लय वर्ष आमच्या घरात पाणी हे आलं, समधी लुस्कान झाली, भांडी फिंडी आतमध्येच होती समधी.
इतका मोठा खड्डा पडला त्यावेळेस कुठं होता तुम्ही?
आम्ही बाहेर गेलतो म्हणून वाचलो, नाहीतर ह्यातच गाडलं असतं आम्हाला.
काय काय गेलं या खड्ड्यात तरी? आता
हे कोणा वह्या पुस्तकं समजा कपाट खाली आहे त्याच्यात अजून.
किती खर्च आला असेल या ही घर बांधायला? काय काय साहित्य होतं इथे?
आता साहित्य तर समजाच असणार की घर म्हणल्यावर काय साहित्य, समजा साहित्य असतंय.
तरी काय ज्वारी, गहू
आता घर म्हणल्यावर ज्वारी गहू समजाच राहणार ना.
सगळं गेलं त्यात.
मग
काय काम करता?
आम्ही मजुरी करतो, मजुरी करून एवढं केलेलं होतं, कष्ट करूनच केलेलं होतं.
कष्ट करून हे
माझी लहान लहान लेकरं होती तेव्हापासून नाही घर बांधलेलं होतं. आता आम्ही बिचार झालो, कुठं राहायचं आम्ही आता? 8 दिवस झालं शाळेत आम्ही जाऊन राहिलो तर आमचा विचार कोणी केला नाही. आता कोण करणार आहे? समजा राजकारण आहे समजा गावात. आम्हाला सरकारनं माळावर पाठवलं, ज्यावेळेस सरकार इथे ये म्हणेल तेव्हा आमची सोय करेल ना, त्यावेळेस आम्ही शाळा सोडणार आहोत. तोपर्यंत आम्ही शाळेतच राहणार आहोत.
कसं तिकडे खायला प्यायला मदत
खाय प्यायला काय समजा दुसरीच खाते ते, आमच्या पत्र येतच नाही खाय प्यायला. पण दुसरं कोणी दिलेलं ते सुद्धा आमच्या पत्र येत नाही. आम्ही आज सकाळपासून उपाशी होतो, मग जेवण आलोय, काय खायचं आम्ही?
म्हणजे किती जण कुटुंबात आहेत तरी?
आम्ही 5 जण आहोत.
आता हे पूर्ण नुकसान झाले तर शासन प्रशासनाचं आलतं का कोण इथं?
आता कोण यायला लागलं इथं?
पंचनामा वगैरे झाला आहे काय?
पंचनामा होता झालता की मग अशी आलती भाऊसाहेब हे. मग आता ती काय देतेली का न देतेली काय माहिती आहे आम्हाला. हां, नुसते बी येते ते जाते ते. आमची सोय केली का काय राहायची? तुम्ही कसं राहचाल, कुठं राहचाल म्हणून. आमची बी तरुण मुलगी आहे, आम्ही शाळेत जाऊन राहता हवा. आमची सोय केली का कोणी? उघड्यावर जाऊन आम्ही बसता हवं.
मग कितवीला आहे ती तुमची मुलं आता शाळेत?
हे कोण आहे? एक 12वीला, एक 10वीला आहे, बारकं एक आहे.
त्यांचे डॉक्युमेंट्स, कागदपत्रे वगैरे सगळे
सगळी गेली ह्याच्यामध्येच. आम्ही काय करायचं आता? कष्ट केलं तरी पण आता येणार आहे का समजा माघारी?
जर पाहिलं तर प्रचंड असं नुकसान या कुटुंबाचं झालेलं आहे. कधीही न भरून येणारं असं अपरिमित असं नुकसान झाल्याने या मावशीने जे काबाड कष्ट करून हे जमवलं होतं, ह्या घरात त्यांनी वर्षानुवर्षे राहिलेले आहेत आणि हे एक महापूर आला आणि या महापुरात हे घर नामशेष झालं. जवळपास मोठा असा खड्डा या ठिकाणी पडलेला आहे आणि त्यांना हे घर परत बांधायचं म्हणलं, उभं करायचं म्हणलं तर मोठं कष्ट करावं लागणार आहे आणि हे होईल का नाही हे सांगता देखील येत नाही. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.